नमस्कार, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत. तर आजची आपली रेसिपी आहे टिफिनसाठी झटपट सुकी कारल्याची भाजी. चला तर जास्त वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. कारल्याची भाजी बनवण्यासाठी या ठिकाणी मी तीन कारले घेतलेले आहेत. हे कारले सुरुवातीला स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. त्यानंतर कारल्याचे दोन्ही साईडचे देठ या प्रकारे कापून घ्यायचे आहेत आणि कारल्याला अगदी पातळ पातळ स्लाइसेसमध्ये कट करायचं आहे. त्यामुळे काय होते, कारल्याची भाजी लवकर शिजायला मदत होते. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता मी अगदी पातळ पातळ स्लाइसेस कारल्याचे केलेले आहेत. या प्रकारे अगदी पातळ पातळ स्लाइसेस करून यामधील बियासुद्धा आपल्याला सेपरेट करायच्या आहेत. बिया कडक असल्यामुळे त्या भाजीमध्ये शिजत नाही आणि खाताना त्या चांगल्या लागत नाही, त्यामुळे कारल्यामधील बियासुद्धा काढून टाकायच्या आहेत. त्यानंतर यामध्ये एक चमचा मीठ टाकून घ्यायचं आहे आणि कारल्याच्या प्रत्येक फोडीला आपल्याला मीठ छान असं चोळून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता या ठिकाणी कारल्याला मीठ लावून घेतल्यानंतर त्याला लगेचच पाणी सुटायला सुरुवात झालेली आहे. तर हे कडवट पाणी आपल्याला काढून टाकायचं आहे. कारल्याच्या फोडी या प्रकारे दोन्ही हाताच्या मध्ये घेऊन त्याला असं हलकंसं प्रेस करून त्यामधील हे कडवट पाणी आपल्याला काढून टाकायचं आहे. यामुळे कारल्याचा कडूपणा कमी होण्यास मदत होते. तर तुम्ही बघू शकता या ठिकाणी मी सगळ्या कारल्याच्या फोडींमधून कडवट पाणी काढून टाकलेलं आहे. या ठिकाणी जर तुम्हाला असं वाटत असेल की कारल्यातील पाणी काढल्यामुळे कारल्याची पौष्टिकता वगैरे कमी होईल तर तुम्ही ही स्टेप स्किप करू शकता आणि कारले कापल्यानंतर लगेच त्याची भाजी करायला घेऊ शकता. या ठिकाणी मी कारल्यामधील सगळं कडू पाणी काढून घेतल्यानंतर परत एकदा स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेलं आहे. नंतर आता भाजीसाठी फोडणी बनवून घ्यायची आहे. त्यासाठी या ठिकाणी कढईमध्ये मोठा एक ते दीड चमचा एवढं तेल गरम करून घेतलेलं आहे. तेलामध्ये अर्धा चमचा जिरे टाकून घ्यायचे आहे. जिरे छान तडतडले की त्यामध्ये एक चमचा आलं लसूणची पेस्ट टाकून घ्यायची आहे आणि आलं लसूणची पेस्ट तेलामध्ये छान अशी परतून घ्यायची आहे. कारल्याची भाजी असल्यामुळे या ठिकाणी तेलाचा थोडा जास्त वापर केलेला आहे. तुम्ही या ठिकाणी तुमच्या आवडीनुसार किंवा तेल कमी जास्त करू शकता. त्यानंतर आलं लसूणची पेस्ट छान परतून झाल्यानंतर त्यामध्ये कारल्याच्या फोडी टाकून घ्यायच्या आहे आणि ह्या फोडीसुद्धा आपल्याला तेलामध्ये छान एक ते दोन मिनिट अशा परतून घ्यायच्या आहेत. नंतर आता यामध्ये चवीनुसार मीठ आणि अर्धा चमचा हळद टाकून घ्यायची आहे आणि परत कारल्याच्या फोडींना छान असं परतून घ्यायचं आहे. हळद आणि मिठामुळे भाजी लवकर शिजायला मदत होते. हळद आणि मिठाबरोबर कारल्याच्या फोडींना छान परतून घेतल्यानंतर कढईवरती झाकण ठेवून घ्यायचं आहे आणि दोन ते तीन मिनिट मध्यम आचेवरती कारल्याची छान अशी वाफ काढून घ्यायची आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता तीन मिनिटानंतर कारल्याच्या फोडी पन्नास टक्के शिजल्या गेल्या आहेत. त्यानंतर या स्टेजला आपल्याला यामध्ये एक मोठ्या आकाराचा बारीक चिरलेला कांदा टाकून घ्यायचा आहे आणि कांदासुद्धा आपल्याला हलकासा तांबूस होईपर्यंत कारल्याबरोबर छान असा परतून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता या ठिकाणी मी कांद्याला छान असं कारल्याच्या भाजीबरोबर परतून घेतलेलं आहे. त्यानंतर यामध्ये सुके मसाले टाकून घ्यायचे आहेत. सुक्या मसाल्यांमध्ये या ठिकाणी एक चमचा लाल तिखट, एक चमचा गरम मसाला आणि एक चमचा धने पावडर मी टाकून घेतलेली आहे. टाकून घेतलेले सगळे सुके मसाले भाजीबरोबर छान असे परतून घ्यायचे आहेत. त्यानंतर या स्टेजला यामध्ये आपल्याला भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट टाकून घ्यायचा आहे. या ठिकाणी अर्धी वाटी भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट मी भाजीमध्ये टाकून घेतलेला आहे. शेंगदाण्याचा कूट एखाद मिनिट छान असा परतून घ्यायचा आहे भाजीमध्ये. आता कारल्याची भाजी छान शिजलेली आहे. गॅस बंद करून घ्यायचा आहे. ही भाजी चवीला खूप छान लागते, अजिबात कडू होत नाही. तर तुम्हाला आजची माझी साधी सोपी आणि अजिबात कडू न होणारी कारल्याच्या भाजीची रेसिपी कशी वाटली आहे मला कमेंट्स करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया आणखी अशाच नवनवीन रेसिपींसोबत. धन्यवाद.